नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज संडे होता आणि त्यात भाऊबीजसाठी भाऊ येणार होता, म्हणून सकाळी लवकरच जाऊन मी 2 किलो चिकन मटन आणला. मटणाचा मी आगरी स्टाईल रस्सा केला होता आणि चिकनचा मी धाबा स्टाईल सुका चिकन केला होता. तर भावाला लगेचच निघायचं होतं, त्यामुळे 1.5 तासामध्ये मी सगळा स्वयंपाक रेडी करून ठेवला. तर स्वयंपाक रेडी झाल्यानंतर लगेच मी माझी तयारी केली आणि त्याच्यानंतर आम्ही भाऊबीज करून घेतली. ॲक्च्युली जेव्हा मी चौथी पाचवीला होते त्यावेळी शाळेमध्ये मी याला राखी बांधली होती. त्याला बहीण नव्हती म्हणून मी राखी बांधल्यानंतर तो इतका खुश झाला की त्या वर्षापासून तो मला भाऊबीज करायला आला. आता तो माझ्यासाठी खूप छान छान गिफ्ट आणतो, पण याच्यापेक्षा मला त्याचे लहानपणाचे गिफ्ट जास्त आवडायचे. त्याचं कारण म्हणजे खास भाऊबीज करण्यासाठी तो मोलमजुरी करायचा आणि त्याच्यातून मला काही ना काहीतरी गिफ्ट आणायचं. कसं आहे ना, भाऊ श्रीमंत असो वा गरीब, त्यांनी प्रेमाने काहीही वस्तू आणली तरी बहिणीने त्याच्यामध्ये समाधान मानलं पाहिजे. या समाधानामध्येच प्रेम वाढतं आणि बहीण भावाचं नातं कायम टिकून राहतं. तर भाऊबीजसाठी या 2 साड्या आल्या होत्या. एक साडी या भावाने घेतली होती आणि दुसरी साडी माझ्या आईने घेतली होती. तर चला, उशिरा का होईना माझी भाऊबीज झाली आणि त्याच्यातूनच मी खूप आनंदी झाली.